हसायला वय लागत नाही, त्यामुळे वेड्यासारखे हसा आणि सगळ्यांना व्हिडिओ शेअर. चिंटू त्याच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी घराच्या बाहेर बसलेला असतो. पिंटूने ते बघितले आणि तो चिंटूच्या इथे येऊन चिंटूला विचारतो, पिंटू अरे तू बाहेर का बसला आहेस? चिंटू, अरे यार आज आमच्या लग्नाचा वाढदिवस होता म्हणून मी बायकोला चेन गिफ्ट दिली तर तिने मला घरातून बाहेर काढलं. पिंटू, का? चेन चांदीची होती का? चिंटू, नाही, सायकलची होती. चिंटू झाडावर उलटा लटकलेला असतो. पिंटू विचारतो, काय झालं? चिंटू, काही नाही, डोकेदुखीची गोळी खाल्ली आहे, उगेच पोटात गेली बिली तर. पिंटू हसतो. काल चिंटू आणि त्याच्या बायकोचं भांडण होतं. दुसऱ्या दिवशी चिंटू आणि पिंटू एका ठिकाणी भेटतात. ते गप्पा मारत असतात. तेवढ्यात चिंटूच्या मोबाईलवर मेसेज येतो. पिंटू, काय रे कोणा? चिंटू, कोणाचा मेसेज? चिंटू, बायकोचा आहे रे. पिंटू, मग तिने रिकामी मेसेज का पाठवला आहे? चिंटू, कारण तिला माझ्याशी बोलायचं नाही. चिंटू, आत्तापर्यंत ठीक होतं, पण येणाऱ्या पिढीची वाट लागणार हे तर फिक्सच आहे. पिंटू, का रे? चिंटू, कारण त्यांना मार्गदर्शन करणारे अनुभवी म्हातारे आपणच असणार आहोत. वडील, एक रेड लेबल घेऊन ये. चिंटू, नाईट आणू का क्वार्टर? वडील, अरे बेवड्या, चहा पावडर आण, चहा पावडर. एकदा चिंटू पाण्यात डोके घातलेला असतो. तेवढ्यात एक तिथून जाणारा व्यक्ती त्याला विचारतो. व्यक्ती, काय रे, काय करतोय रे नालायका? चिंटू, आजकाल डोकं नीट चालेना, बघतोय पंक्चर झालंय का काय? जहाज बुडत असतं. चिंटू, इथून जमीन किती लांब आहे? पिंटू, एक किलोमीटर लांब आहे. चिंटू लगेच पाण्यात उडी मारतो. पिंटू, कुठल्या बाजूला आहे? बंता, खालच्या बाजूला. चिंटू, काय झाले, का रडत आहेस? पिंटू, हत्ती मेला. चिंटू, तो तुझा पाळीव हत्ती होता का? पिंटू, नाही रे. चिंटू, मग तू का रडत आहेस? पिंटू, कारण मला त्याच्यासाठी करब कब्र खोदायचं काम दिलं आहे म्हणून. पिंटू, लहानपणी मी आईचं ऐकलं असतं तर माझ्यावर ही वेळ आली नसती. चिंटू, काय रे, काय बोलायची तुझी आई? पिंटू, जर ऐकलेच नाही तर मला काय माहीत ती काय बोलायची. पिंटू कार धुवत असतो. तेवढ्यात त्याच्या बाजूने एक बाई जात असते. बाई, कार धुवत आहेस का? पिंटू, नाही, कारला पाणी देतोय, कदाचित मोठी होऊन बस झाली तर.
आजी, चिंटू तुला माहिती आहे का, आमच्या काळी भाज्या, ब्रेड, दूध, साबण, अंडी, मसाले, मांस सर्व काही एका रुपयात विकत घेता यायचं. चिंटू, पण आजी आता तसं करता येत नाही, कारण सगळ्या दुकानात सी सी टी व्ही कॅमेरे असतात. चिंटू, पिंटू मला एक सांग. पिंटू, हां बोल ना. चिंटू, सर्वात मोठं चॅलेंज काय आहे? पिंटू, परीक्षेच्या वे वेळी पेपरमध्ये पुढची पाने रिकामी ठेवून पे पेपरचा शेव शेवटी लिहून दाखव. वरील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पुस्तकात दिलेली आहेत. ची हिंमत असेल तर तो पास करेल. पिंटूने एकदा चिंटूला एस एम एस केला. पाठवणारा महान, वाचणारा गाढव. चिंटूने चिडून पिंटूला एस एम एस पाठवला. पाठवणारा गाढव, वाचणारा महान. चिकन रोटी खाने का तरीका. पिंटू चपातीचा एक तुकडा स्वतः खात होता आणि दुसरा कोंबडीला भरवत होता. चिंटू, हे काय करतोयस रे? पिंटू, कोंबडीच्या सोबत चपाती खात आहे. पिंटू, माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, पैसे आहे, तुझ्याकडे काय आहे? चिंटू, माझ्याकडे अनलिमिटेड वायफाय आहे. पिंटू रडून रडून मेला. पिंटूचा मुलगा पाय पसरून बेडवर झोपला होता. पिंटू, उठ रे. गुल्लू, काय झालं पापा? पिंटू, शाळेत का नाही गेलास? गुल्लू, तुम्हीच बोलला होत होतात ना की एका जागी वारंवार गेल्याने इज्जत कमी होते. पिंटूने चुल्लूभर पानी में छलांग लगाई. भावड्या मायक्रोसॉफ्ट कंपनीत इंटरव्ह्यूसाठी जातो. बॉस, जावाचे चार व्हर्जन सांगा. भावड्या, मर जावा, मिट जावा, लुट जावा, सदके जावा. बॉस, व्हेरी गुड, आता तुम्ही घरी जावा. चिंटू, मी दहा दिवस झोपलो नाहीये. पिंटू, का रे चिंटू? चिंटू, अभ्यासासाठी. कसं म्हणता, कसं काय जमलं रे तुला?
काय जम काय जमलं रे तुला? संता, अरे येड्या, मी रात्री झोपायचो. चिंटूला आपला कुत्रा विकायचा होता आणि पिंटू त्याला विकत घेणार होता. पिंटू, हा कुत्रा विश्वास तर विश्वासू तर आहे ना? चिंटू, हो आहे ना, मी याला आत्तापर्यंत तीनदा विकलेला आहे, पण तो एवढा विश्वासू आहे की प्रत्येक वेळी पुन्हा माझ्याजवळच परत येतो. चिंटू, पिंटू आणि बंड्या तिघे स्कूटरवरून सुसाट वेगाने चाललेले असतात. अचानक ट्रॅफिक पोलिसांची नजर त्यांच्यावर पडते. तो वैतागून शिट्टी वाजवतो. पिंटू त्याला सांगतो, अरे वेडाच आहेस, अशीच तिघे तिघेच तिघे बसलोय, त्यात तुला कुठे बसवणार? पिंटू एकदा बँकेत जातो. तो बँकेतल्या मॅनेजरशी भेटतो व पिंटू चेकवर सही करतो. बँक मॅनेजर, ही कोणत्या प्रकारची सही आहे? पिंटू, ही सही माझ्या आजीची आहे. बँक मॅनेजर, जिलेबीसारखी सही करते का आजी? पिंटू, नाही हो सर. बँक मॅनेजर, अशी विचित्र सही, तुझ्या आजीचं नाव काय आहे? पिंटू, जलेबीबाई. चिंटू, एक सांग, ब्रेकअप नंतर काय होते रे? पिंटू, काय नाही र, फक्त पिल्लूचं रूपांतर कुत्र्यात होतं, एवढंच होतं. चिंटू, तू तर दर शनिवारी बायकोसोबत भांडण करतो व सोमवारी तडजोड करतो, याचा तुला काय फायदा होतो का? पिंटू, ही एक बचत योजना आहे ज्यामुळे रविवारच्या फालतू खर्चापासून सुटका होते. आई बाबा आई बाळा तू हात धुतलेस तर एक लाडू देईन आणि पाय धुतलेस तर दोन लाडू देईन. चिंटू, आई तू डबाच खाली काढून घे ठेव, मी आंघोळ करून येतो. ती, चिंटू तुझ्या सा तू माझ्यासाठी ताजमहाल बनवशील का? चिंटू, जानू अगं मीच प्लास्टर न केलेल्या घरात राहतो. शिक्षक सम्राट अशोक हा चक्रवर्ती राजा होता. त्यान त्याच्यानंतर भारतात दुसरा चक्रवर्ती कोण होता? पिंटू, मिथुन चक्रवर्ती. मास्तर वारीला निघून गेले. आता तर जगण्याची इच्छाच मेली आहे भावांनो. काल एका लग्नात बेचाळीस वर्षाची आंटी मागून येऊन बोलते, काका जरा बाजूला होता का?
चिंट्या, मला आपल्या आयटमला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे. पिंट्या, मग सोन्याची रिंग दे की रे. चिंट्या, हे असलं बारीक काय नको, एकदम मोठं काहीतरी द्यायचं आहे. पिंट्या, मग एम आर एफचा टायर दे कानात घालायला तिला. एक संख्या मनात धरा, त्याच्यात तीन मिळवा. आता आलेल्या संख्येची दुप्पट करा, त्यातून सात वजा करा. आलेली संख्या एका कागदावर लिहा आणि आता त्या कागदाचे विमान करून उडवा. मी सिंगल आहे म्हणूनच मी तुम्हाला हसवतो. ज्या दिवशी माझी गर्लफ्रेंड बनेल त्या दिवशी अरिजित सिंगची गाणी टाकू टाकू रडवणार. कोणी थोबाडीत मारल्यावर पण तेवढा अपमान होत नाही जेवढा अपमान भर रस्त्यात पावसात छत्री उलटी झाल्यावर होतो. पिंकी, इथे इथं जुडगे साहेबांचं घर कुठं आहे? चिंटू, मी तर कधी हे नाव ऐकलं नाही, पत्ता दाखवता का? पिंकी पत्ता दाखवते. चिंटू, जज आहे ते, त्या मागच्या गल्लीतच आहे त्यांचे घर. पिंकीला ह्या वर्षी बोर्डात शहाण्णव टक्के पडलीत म्हणे. पिंट्या, मी तुझ्यासाठी काहीही कराय तयार आहे. साक्षी, आमच्या पंचवीस लाखाच्या कर्जाला जामीनदार राहशील का ग? पिंट्या, जातो ताई, तुम्ही तुमची काळजी घ्या. गाडी मागून नेणारे पेट्रो पेट्रोल तर कधी टाकणार नाहीत, पण सल्ला मात्र जरूर देतील. भाऊ, गाडी सर्व्हिसिंगला आलीये, करून घे लवकर. सासरेबुवांना बातमी लागते की मुलीच्या गावाला कोरोना वाढलाय. ते जावयाला फोन लावतात. काय जावाई बापू, कोरोना काय म्हणतंय? जावाई, ही काय आत्ताच खाऊन सोप्यावर लोळते, फोन देऊ का? मुलींनी चावलं तर काही नाही होत आणि आम्ही चावलो की चौदा इंजेक्शन. वा रे वा. एक सामान्य कुत्रा. ऑनलाईन प्रेम जात पात उंची रंगरूप काही नाही बघत. तो फक्त एक सुंदर डीपी बघतो.
साक्षी, तू परत मला जाडी बोल फक्त, मग ब्लॉकच करतो तुला. शुभम, मला ब्लॉक केल्याने तू काय बारीक थोडी ना होणार आहेस. जाडे. सॅड स्टेटस लावला होता. वाटलं होतं लोक विचारतील काय झालं म्हणून, पण इथे लोकांचे रिप्लाय आला, सेंड मी, सेंड मी. भेळ खाता खाता विशालच्या डोळ्यात पाणी आले. भेळवाला, मिरची जास्त पडली का? विशाल, नाही रे भाऊ, सगळे मित्र भेळ खाऊन पळून गेले म्हणून डोळ्यात पाणी आलं. स्वतःचे चांगले फोटोज नसतील तर लोक हिरो हिरोईन देवाचे फोटो डी पी म्हणून ठेवतात. पोरगा स्पीड ब्रेकरवरून गाडी चा घालवणार की साईडने हे पाठीमागं मित्र बसला आहे की मैत्रीण यावर अवलंबून असतं.